हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी दुपारच्या जेवणासाठी एकदम सिंपल थाळी बनवून तयार केली होती. याच्यामध्ये मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे व मिरचीचं लोणचं ठेवलेलं आहे. शेंगदाण्याची चटणी व मिरचीच्या लोणच्याची रेसिपी आपल्या यूट्यूबवरती अगोदरच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. याचसोबत मी इथे फ्रेंच बीन्सची भाजी केलेली होती व मी आज ताकाची कढी तयार केलेली होती. ही ताकाची कढी इतकी छान झाली होती. या पावसाच्या वातावरणामध्ये ही ताकाची गरमागरम कढी प्यायला खूप मजा येते. तसेच यासोबत मी ज्वारीची भाकरी तयार केली होती. आजचा एकदम सिंपल असा मेनू एकदम झटपट बनवून मी तयार केला होता. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. सुरुवात आपण बीन्सच्या भाजीपासून करूया. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडकल्यानंतर 1 चमचा वाटलेला लसूण घालायचा आहे. लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता लसूण छान लालसर झालेला आहे. इथे मी फ्रेंच बीन्स साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनिटे हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनिटे हे परतवल्यानंतर याच्यावरती ताट झाकून आपल्याला 3 ते 4 मिनिटे वाफवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही फ्रेंच बीन्स आता छान वाफलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊ. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे व 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सिंपल पद्धतीने ही फ्रेंच बीन्सची मी इथे भाजी तयार करत आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर परत ताट झाकून याला 3 ते 4 मिनिटे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटानंतर आपण हे ताट काढून पाहूया. ही शेंग छान वाफलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे भाजून मी जाडसर वाटून घेतलेले होते. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत याच्यावरती ताट झाकून 2-3 मिनिटे आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटानंतर आपण ताट काढून पाहूया. आता ही फ्रेंच बीन्सची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण कढीसाठी लागणारं वाटण तयार करू. हिरवी मिरची, आलं व लसूण हे आपल्याला या दगडी खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा हे वाटून घेऊ शकता.
इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतले होते. आता हे सर्व आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये वाटलेल्या वाटणाची चव कुठल्याही भाजीला खूप छान लागते. आता इथे मी हे सर्व वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता इथे मी एका पातेल्यामध्ये ताक घेतलेलं आहे. ताकामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा डाळीचं पीठ घालायचं आहे. ताकाची किंवा दह्याची कढी करतेवेळी डाळीचं पीठ हे घातलंच पाहिजे, कारण यामुळे कढी फाटत नाही, ती छान होते. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1 चमचा साखर घालायची आहे, जेणेकरून या ताकाचा आंबटपणा कमी होऊन जाईल व कढीला चवही छान येईल. आता हे सर्व आपल्याला रवीच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीच्या पिठामुळे कढीला चवही छान येते व आपली कढी अजिबात फाटत नाही, ती छान एकसंध होते. त्याच्यामुळे कुठलीही कढी करतेवेळी 1 चमचा डाळीचं पीठ घालायलाच हवं. आता इथे मी 1-2 मिनिटे या रवीने हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं कढीसाठी लागणारं ताकाचं मिश्रण बनून तयार आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आता आपण कढीला फोडणी देऊया. पातेल्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. कढीला फोडणी देण्यासाठी आपण जे वाटण तयार केलं आहे ते घेतलं आहे व 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. कढीसाठी मी मोहरी अजिबात वापरत नाही, फक्त जिरे वापरायचे आहेत. याच्यामुळे कढीला टेस्ट छान येते. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलल्यानंतर आपण जे हिरवी मिरची, आलं व लसूण याचं वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता हा मसाला आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा मसाला छान लालसर असा भाजलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. इथे मी 1 चमचा हळद पावडर घातली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता जे आपण ताकाचं मिश्रण तयार केलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे ताकाचं मिश्रण घातल्यानंतर ही कढी आपल्याला छान अशी ढवळून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे व ही कढी उकळण्यासाठी ठेवायची आहे. आता इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, आपली कढी कच्ची राहू नये म्हणून काय करायचं. कढी उकळतेवेळी गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची व अधूनमधून 2-3 मिनिटाने आपल्याला चमच्याने ही कढी ढवळायची आहे. आता एक वेळेला ही कढी मी ढवळून घेतल्यानंतर परत लो फ्लेमवरती ही कढी अशीच ठेवायची आहे.
परत आणखी 2-3 मिनिटानंतर परत ही कढी आपल्याला ढवळून घ्यायची आहे. असं आपल्याला 2-3 वेळा करायचं आहे. यामुळे काय होतं, आपण जे याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे ते छान शिजतं व कढीला चवही खूप छान येते. आता इथे तुम्ही पाहू शकता मी 2-3 वेळा ही कढी ढवळली होती. आता इथे कढीला याप्रमाणे फेस आलेला आहे, म्हणजे आपली कढी तयार आहे. कढी जास्त खळखळीत अशी उकळू द्यायची नाही, यामुळे कढीची चव निघून जाते व कढी एकसंध राहत नाही. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण भाकरी तयार करण्यासाठी घेऊ. इथे मी एका ताटामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता दुसऱ्या हाताने थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे ज्वारीचं पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरी बनवते वेळी आपल्याला एका भाकरीसाठी जेवढं पीठ लागतं तेवढंच आपल्याला इथे मळायचं आहे. आता आपल्या हाताच्या तळव्याचा जो उंचवटा असतो त्याने थोडंसं प्रेस करून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ आपण जेवढं व्यवस्थित मळू तेवढी भाकरी छान होते व छान फुलते सुद्धा. व आपण जेव्हा भाकरी थापतो त्यावेळी कडेने अजिबात चिरली जात नाही, त्याच्यामुळे हे पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनिटे हे पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. आता याचा आपण उंडा तयार करून घेऊया. मी भाकरी मोठ्याच करते, त्याच्यामुळे इथे मी पिठाचा गोळा थोडासा मोठाच घेत आहे. तर याप्रमाणे या मळलेल्या पिठाचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. आता हा पिठाचा गोळा आपल्याला याप्रमाणे हातावरती थोडासा थापून घ्यायचा आहे, म्हणजे याची पारी तयार करायची आहे व एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ ताटामध्ये घालायचं आहे. आता याच्यावरती हा पिठाचा उंडा ठेवून आपल्याला दोन्ही हाताला कोरडं पीठ लावून ही भाकरी याप्रमाणे थापून घ्यायची आहे. भाकरी थापतेवेळी आपल्याला अगदी हलक्या हाताने भाकरी थापायची आहे. आता इथे मी दोन्ही हाताचा वापर करून ही भाकरी थापून घेत आहे. इथे आपली भाकरी थापत आहे तोपर्यंत मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे आपली भाकरी थापून तयार झालेली आहे. साईडला तवाही गरम झाला आहे. आता आपण याच्यावरती भाकरी टाकूया. याप्रमाणे भाकरी आपल्याला दोन्ही हातावरती उचलून तव्यावरती घालायची आहे. आता वरच्या साईडला आपल्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडचं हे भाकरीचं पाणी थोडंसं सुकल्यानंतर ही भाकरी आपण पलटवून घेणार आहोत. आता ही भाकरी भाजत आहे तोपर्यंत साईडला मी दुसरी भाकरी थापण्यासाठी घेतलेली आहे. आता ही भाकरी परत आपण पलटवूया. आता खालच्या साईडने ही भाकरी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. भाकरीची खालची साईड पूर्णपणे व्यवस्थित अगोदर भाजून घ्यायची, त्यानंतरच भाकरी आपल्याला पालथी टाकायची आहे.
आता इथे तुम्ही पाहू शकता भाकरी किती छान टम्म अशी फुगलेली आहे. आता सर्व बाजूने याप्रमाणे फिरवून फिरवून ही भाकरी आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. कढीसोबत ज्वारीची भाकरी चवीला खूप छान लागते. तर इथे आपली भाकरी छान खरपूस अशी भाजलेली आहे. आता ही भाकरी आपण काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व भाकरी तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता ही भाकरी एकदम छान अशी बनवून तयार झाली आहे. तर अशा प्रकारे आपला हा आजचा दुपारचा एकदम सिंपल असा स्वयंपाक बनवून तयार आहे. तर ही रोजच्या जेवणातील एकदम सिंपल अशी थाळी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. यातील मिरचीचं लोणचं व शेंगदाण्याची चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करा. तुम्हाला आजची ही थाळी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.